Ramakrishna Hari मंडळी, उद्या श्रावण महिन्यातली अंगारकी चतुर्थी. खूप सुंदर योग जुळून आला आहे. श्रावण महिन्यामध्ये अंगारकी चतुर्थी आलेली आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जेव्हा मंगळवार येतो तेव्हा आपण त्याला अंगारकी चतुर्थी असं म्हणतो. बघा, आपल्याला या दिवशी चंद्राची पूजा करायची असते, त्याचबरोबर आपल्याला बाप्पाची सेवा करायची असते. आपल्याला उपाय करायचे आहेत आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी. नोकरीमध्ये अडथळा येत असेल, मुलांच्या आयुष्यामध्ये कुठलंही कष्ट सुरू असेल तर त्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये येणाऱ्या संकटासाठी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण सगळ्यात आधी सांगते, सकाळी उठल्यानंतर तुम्ही जेव्हा घराची साफसफाई करणार तेव्हा एका पाण्यामध्ये गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकून तुम्हाला बेडरूम, हॉल, किचन, अंगणामध्ये ते पाणी शिंपडायचं आहे. टॉयलेट बाथरूममध्ये ते पाणी शिंपडायचं नाही, आपल्या इथे तुम्हाला शिंपडायचं आहे घरामध्ये संपूर्ण. ते झालं की तुम्हाला तुमची आंघोळ करून झाल्यानंतर सगळ्यात आधी आपली नित्य नेमाची पूजा ती तुम्हाला सेवा करून घ्यायची आहे. तुमची पूजा झाल्यानंतर बघा, तुम्हाला बाप्पाच्या मूर्तीवर, प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असतेच, असं कुठलंच घर नाही की जिथे बाप्पा नसतील, आणि नसतील तर ते असायलाच हवे. तर बघा, आपल्याला पंचामृताने, दुधाने, जर पंचामृत दुधाने जमलं नाही तर शुद्ध पाण्याने बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही बाप्पांचं स्तोत्र, गणपती स्तोत्र किंवा मग तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करू शकता. तुम्हाला तेही येत नसेल तर तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः जितक्या जास्त वेळा जप करता येईल तितक्या जास्त वेळा जप करून तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाला आपल्या घरच्याच दोऱ्याचं पाच याचं जानवं करून बाप्पाला तुम्हाला घालायचं आहे. जानव्याला पांढरा दोरा असतो बघा, त्याचे 5 असे वेढे करायचे आणि तो बाप्पाला घालायचं. त्याला तुम्ही हळद कुंकू लावून बाप्पाला अर्पण करू शकता. त्याचबरोबर कापसाचं वस्त्र देखील घालू शकता. आता गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा फुलं गंध वाहिल्यानंतर बाप्पाला तुम्हाला 21 दुर्वांची एक जुडी तरी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर जास्वंदीचं फूल देखील अर्पण करायचंय. कुठलंही लाल फूल गुलाबाचं वगैरे असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्हाला तुमचे मुलं मोठे असतील तर त्यांना तुम्ही स्वतः गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायला सांगा. मुलं लहान असतील तर आईने मुलांना मांडीवर घ्यायचं आणि त्यांना मांडीवर बसवून गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं. कुठलंही उपाय करण्याआधी आपल्याला सेवा करायची असते. बघा, आपल्या मुलांना नशिबाची साथ हवी असते. आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचं लक्ष लागत नाही, लक्षात राहत नाही किंवा ते खूप मेहनत करतात पण हवं तसं फळ त्यांना मिळत नाही. अर्थात मेहनत ही सगळ्यात महत्त्वाची.
आपण उपाय का करतो? तर आपल्याला नशिबाची साथ मिळावी, आपण त्यासाठी उपाय करतो. भगवंताची साथ आपल्यासोबत राहावी, आपलं कुठलं काम अडू नये म्हणून आपण उपाय करत असतो. तर बघा, सगळ्यात आधी सेवा करून घ्यायची. सेवा झाल्यानंतर तुम्हाला आता आपल्या घरासाठी एक दिवा लावायचा आहे. चार चौमुखी दिवा, ज्याचे तोंडही चार, आपण त्यामध्ये चार वाती टाकू शकू असा दिवा बनवायचा आहे. तो तुम्हाला कणकेचा बनवायचा आहे. तुम्ही मातीची पणती देखील घेऊ शकता, पण जर कणकेचा दिवा बनवला तर तो प्रभावशाली ठरतो असं म्हणतात. आता बघा, तुम्ही कणकेचा दिवा बनवला, त्याला चार चौमुखी दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता, पण मी सांगेल की तुम्ही शुद्ध गाईचं तूपच त्यामध्ये टाका. तुम्हाला हा दिवा सकाळीच लावायचा आहे. बघा, तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे खूप प्रभावशाली असतं. कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना नेहमी लक्षात ठेवा की सगळ्या रेषा आतल्या बाजूने ओढल्या गेल्या पाहिजे. त्याचबरोबर चार टिंब द्यायला विसरायचं नाही. साईडने दोन उभ्या रेषा खालून वरपर्यंत ओढायच्याच आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला तो चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये चार वाती टाकायच्या आहेत. त्याचबरोबर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. हळदी कुंकू लावून दिव्याचं पूजन करायचं आहे. बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये चारही बाजूंनी कुठल्याही बाजूंनी संकट येत असेल तर ते निवारण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची असते. तो दिवा तुम्हाला देवघराजवळच प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मातीची पंती देखील लावू शकता, ज्यांना कणकेचा दिवा बनवणं शक्य नाही त्यांच्यासाठी. आता कणकेचा दिवा दुसऱ्या दिवशी कुठे ठेवायचा? तर तो कणकेचा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करू शकता किंवा मग तुम्ही तो एखाद्या झाडाखाली देखील नेऊन ठेवता, पण ज्या ठिकाणी पाय वगैरे लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं. हा झाला आपल्या घरातली चारही बाजूनी संकट येऊ नये यासाठी एक दिवा. दुसरी अशी सेवा आहे, 108 हिरवी मुगाची दाणे, मुगाचे दाणे 108 घ्यायचे आहेत. छोटासा हिरवा कपडा, एवढा एवढा हिरवा कापड घेतला तरीही चालेल. 108 मुगाची दाणे आणि हिरवा कापड ब्लाऊज पीसचा घेतला तरीही चालेल. बाप्पांच्या समोर बसायचं. एका वाटीमध्ये 108 दाणे घ्यायचे मुगाचे. एक दाणा हातात घ्यायचा, ओम गण गणपतये नमः म्हणायचं आणि तो दाणा त्या कपड्यावरती ठेवायचा. कपडा बाप्पाच्या समोर ठेवायचा. आपली इच्छा सांगून त्या कपड्यावरती दाणा ठेवायचा, कपडा बाप्पांच्या समोर. आलं लक्षात? परत दुसरा दाणा, ओम गण गणपती नमः, परत तिथे ठेवायचा. ओम गण, असं 108 दाणे घेत घेत ओम गण गणपती नमः म्हणत आपल्याला बाप्पाजवळ तो एक एक दाणा त्या कपड्यावरती ठेवायचा आहे. 108 दाणे ठेवल्यानंतर तुम्हाला त्याची पुचडी बांधायची आहे, तुम्हाला त्याची पोटली बांधायची आहे. पोटली बांधल्यानंतर तू हातामध्ये घ्यायचं आहे. बाप्पांना तुमच्या मुलाचा व्यवसाय असेल, नोकरीमध्ये अडचण आली असेल, कुठलंही एक्झामचं काम, अभ्यासाचं असेल, परीक्षेचं असेल, कुठलंही काम असेल, आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. ते हातामध्ये पोटली घेऊन सांगायचं आणि प्रार्थना करायची आणि पोटली बाप्पाच्या जवळ ठेवायची. आता ही पोटली दिवसभर तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ, आपल्या घरातल्या गणपती बाप्पांच्या चरणांजवळच ठेवायची आहे. बघा, तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. आरती वगैरे झाल्यानंतर दिवसभर ती पोटली तिथेच राहील. तुम्हाला संध्याकाळी आपल्याला सूर्य चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. तर बघा, अर्घ्य देण्यासाठी तुम्ही सकाळीच एका कपड्यावर, एक पाटावरती लाल कापड टाकायचा, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर एक तांब्याचा तांब्या भरून पाणी ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आणि ते झाकून ठेवायचं. संध्याकाळी तोच तांब्या घ्यायचा आणि तांब्याच्या खाली ज्या अक्षदा ठेवल्या होत्या त्या अक्षदा काढून त्या तांब्यामध्ये टाकायच्या, त्यामध्ये 2 चमचे दूध टाकायचं आणि हे अर्घ्य तुम्हाला सूर्याला द्यायचंय, तुमच्याकडे सॉरी चंद्राला द्यायचंय. तुमच्याकडे चंद्रोदय ज्या वेळेत होतो त्यावेळेत तुम्हाला हे तर त्या तांब्यामध्ये 2 चमचे दूध टाकून तुम्हाला ते अर्घ्य चंद्राला द्यायचं आहे. तर बघा, चंद्राला अर्घ्य देताना ओम सोम सोमाय नमः असं म्हणत तुम्ही चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. चंद्राची जमली तर तुम्ही आवर्जून पूजा देखील करायची आहे. बघा, आता तुम्हाला संध्याकाळची आरती सुद्धा करायची आहे गणपती बाप्पाची. 21 मोदकांचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि रात्री तुम्ही जी पोटली गणपती बाप्पाच्या समोर ठेवली होती ती पोटली घ्यायची आहे आणि जिथे मुलं झोपतात तुमचे, त्या मुलांच्या उशाखाली तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. उशीच्या खाली ती पोटली ठेवल्यानंतर आता बघा, तुमचे मुलं जर बाहेरगावी असतील, तुमचे मुलं दुसरीकडे शिकत असतील, तर तुमचे मुलं घरी आल्यानंतर ज्या ठिकाणी जास्त वेळ त्यांचा वावर असतो, ज्या ठिकाणी ते जास्त वेळ बसतात, आता बघा प्रत्येकाच्या मुलांचं असं असतं की त्यांना घरातली एखादी स्पेस अशी असते की ती खूप आवडते, ते त्या ठिकाणी बसत असतात. तर तुमचे मुलं सुद्धा तुम्हाला माहीत असेल की ते कुठे बसतात, तर तिथे तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे रात्रभर. बघा, संध्याकाळची आरती वगैरे झाल्यानंतर तुम्हाला ती पोटली उचलून मुलांच्या उशाची ठेवायची आहे किंवा मग बाहेरगावी मुलं असतील तर ते जिथे जास्त वेळ बसतात त्या जागेवर तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. रात्रभर ही पोटली तशीच ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आता मंगळवारची चतुर्थी आहे, तर बघा दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी सकाळी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिराजवळ जायचं आहे.
तर बघा, आता दिवसभर तुम्ही ती पोटली बाप्पाजवळ ठेवली होती. आता रात्री झोपण्याच्या आधी तुमचे मुलांच्या उशीखाली तुम्हाला ठेवायची आहे. मुलं जर बाहेरगावी राहत असतील तर मुलांचा जिथे जास्त वावर आहे तिथे ती पोटली ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे आता बघा मंगळवारी चतुर्थी आहे तर बुधवारी तुम्हाला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही जेही पूजेचं साहित्य तुम्ही घेऊ शकता ते घ्यायचं आहे. 21 दुर्वांची जोडी घ्यायची आहे, लाल फूल, दिवा वगैरे बत्ती घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. असं कुठलंही गाव नाही आहे की जिथे गणपती बाप्पांचं मंदिर नसेल. त्यामुळे तुम्ही आता बघा देवीचं मंदिर असेल किंवा शिवपिंडीचं भगवान शंकरांचं मंदिर असेल तिथे सुद्धा कुठेतरी प्रत्येक मंदिरामध्ये गणपती बाप्पांचा एक फोटो तरी असतोच. तर जवळच्या तिथे जायचं, सगळं साहित्य घेऊन जायचं पूजेचं. पोटली जी आहे ती पोटली जी मुलाच्या उशीखाली ठेवली होती ती पोटली घ्यायची, ती पोटली घेऊन मंदिरात जायचं आणि पूजा केल्यानंतर व्यवस्थित पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही ती पोटली जी आहे ती हातामध्ये घ्यायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करून तुमची जी काही इच्छा आहे, जी तुम्ही काल 108 मुगाचे दाणे जेव्हा बाप्पांच्या समोर चरणांजवळ अर्पण करत होतात तेव्हा जी तुमच्या मनात इच्छा होती तीच इच्छा सांगायची आहे आणि ती पोटली जी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणांजवळ तुम्हाला अर्पण करायची आहे. मंदिरामध्ये ती परत घरी आणायची नाही आणि तिथे बसून 108 वेळा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जमलं तर गणपती बाप्पांची तिथे आरती देखील करायची आहे. जमेल तो नैवेद्य प्रसाद म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. आता बघा, एक मुलगा असेल तर एक एक पोटली आणि दोन मुलं असेल तर तुम्हाला आता एकच पोटली सगळ्यांसाठी चालणार नाही. प्रत्येक मुलासाठी पोटली ही वेगवेगळी राहील, कारण प्रत्येकाची तुम्हाला दोघां मुलांच्या एक इच्छा जरी तुम्हाला मागायच्या असल्या तरीही तुम्हाला 108 108 दाणे वेगवेगळेच घ्यावे लागतील. हा उपाय मुलं जर तुमचे मोठे असतील तर त्यांनी स्वतः केला तर अतिशय उत्तम, ते स्वतः देखील हा उपाय करू शकतात. नाही तर आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ
आपण जे काही उपाय करतो ते कधीही कुणाला सांगायचे नाही. त्याचबरोबर बघा, आता तुम्ही मंदिरातून घरी रिटर्न येताना मध्ये कुठेही थांबायचं नाही, शॉपिंग बिपिंग काहीही करायची नाही, कुणाशी बोलायचं नाही. सरळ घरी यायचं, सरळ जायचं आणि सरळ यायचं. मध्ये कुठलंही दुसरं काम करत बसायचं नाही.